भाकरीसोबत लाल पोकळीची भाजी छान लागते. पोकळीची भाजी धुवून घेतली. जिरे, लसूण, मिरची, मीठ आणि हिंग घेतलं. लसूण ठेचून घेतला. कढईत थोडं तेल घेतलं. त्यामध्ये जिरे, लसूण हां त्यामध्ये जिरे, लसूण, मिरची टाकली. थोडासा हिंग टाकला, हलवून घेतलं. पोकळीची भाजी घातली. थोडंसं मीठ घालून हलवून घेतलं. भाजी तयार करून घेतली. पोकळीची भाजी भाकरीवर फार छान लागते. मी बेळगावला गेले होते, तिथून ही पोकळीची भाजी मला मिळाली म्हणून घेऊन आ घेतली. माझ्यासाठी हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि हे चॅनल सबस्क्राईब करा.